मंडळी राम राम. काय चाललं तुमनं वालं? सकाळी ना 10 वाजेल शतस. घरात पाणी येणार जी टाकी शे त्यांना वाला पाईप फुटी जायला होता. मग या पोऱ्यासले म्हणतं, भाऊ आता डायरेक्ट नवीनच पाईप टाकी घेऊत आपण इथे. मग त्यासनी लाईना चारी खणं.
भाऊ झोपून घे ना ए नाना.
चारी खंदाय घेईन पाईप बी टाकाय ग्यात. मग वडीलन त्या म्हणत, भाऊ आहे आपलं बाजरी गाळी घेणी पुढे चांगली तळाय जायला शे, बाजरी मा तोड्याच्या बंग्या होत्या, त्या बंग्या चांगल्या गाळी घेऊत म्हणे. मग लटाकनात ना माणसं ते गाळाले.
किती पाहिल्या होत्या, किती होत्या.
ते.
काय करायचं आपल्याला म्हणजे?
वरून ठेवायचे.
बा शेतकऱ्याला काय एवढा अनुरेनं चालतं का?
आणि भाव राहत किती खाल्लं.
ते मिळालं ते.
आता बाजरी का?
हाँ, नासिक में वो जेर के पास चाहिए.
मना शॉपवर येवाना टाईम घेता, मग मी शॉपवर येऊ लागू. आणि मग सकाळी तू एक एक कस्टमर यावा लागा आपल्याकडे. मग पहिला मोबाईल होना, मग नंतर टेप होना आमनाकडे. पक्का भाऊन मी लटकनो मग त्या टेप रिपेअर करायला. मंडळी, सध्या धंदा पाणी एवढा स्लॅक शेतस ना की लोकसन्या बोन्यासुद्धा होईना राहणार. ज्या हातवर काम करणारा लोक शेत त्यासना तर फार वाईट कंडिशन चालू शे मंडळी. या सर्वासले कारणीभूत फक्त ऑनलाईन कंपन्या शेत मंडळी, ज्या ऑनलाईन प्रोडक्ट घरपर्यंत पोचता करतस ना, यासनामुळे ह्या जेवढा बी छोटा मोठा दुकानदार शेत त्यासना उपासमार होवानी वेळ लागेल शे. हाई गल्ली पा पुरी सामसूम शे. मग दुपार होई म्हटलं चला जेवण करी होत, म्हटलं घर जायचं. बराच वेळ होई गया, शांतता होई जायला होती दुपारनी. मग मी घर पोचलो.
त्यामुळे तो म्हणते मी आले काय मग त्यामुळे काय काय खाल्लं होतं सकाळी? काय नाही हो, थोडंसं टरबूज खाल्लं होतं मी.
हम्म.
मग तुला हे टरबूज तर नडच ते.
मग मॅडम बरोबर.
आता बहीण येणार सारखं पहिला का भाजीपाला बी राहणार नाही, सर्व खोटं विजे.
काहीच नाही, औषध मारी मारी.
मग
घर गवतो आमना मामा येल होता.
कधी बाहेर
आमना चुलत मामान त्या शेतस या बोलता कॉमेडी मामान त्या शेत बघा मनन यासनं बोलतात जमस मंडळी. यासनी बॉन्डिंग आणि आमना घरनी बॉन्डिंग बोलती बारी जमस.
त्या त्या बाया
एक नंबर मामा शे बघा, आपला आवडता सासरा शे हाव भाऊ.
कुठलंच पाय त्यांना तुम्ही जंतू पा काही गोष्टी काहीच नाही आणि म्हणतात काही.
गाडी घेतली ना भाऊ.
हा ना.
मग मन सासूना हात नाही. ती गाडी घेताना मन सासून लई घ्या.
हा. हा का?
मन सासूनी पैसा दिला 15,000 नी गाडीशी ना.
पाय. 15,000 गाडी ती.
37,000 का 32,000?
हा, 37,000 नी.
हा ना.
हा.
तुम्ही आम्ही पायी पायी इथं कलमले आज गाडीवर येतं बरं वाटत.
<laughs>
<laughs> मग हो.
पाय पाय येत हो माय.
मग काय सासराले टाटा गया. मग तोशात आपला जिगरना फोन होना, आपण कधी बाहेर जाण्याचे म्हणे आज कळवणले मासा खावाले. चाल भाऊ म्हणतो, मग निघलोत मग आम्ही मासा खावाले जोरात ते बी.
निघालो पुण्याला.
हाऊ मांगबारीना रस्ता शे मित्रो. रस्ता इतका सुंदर शे ना, हा एकदम भारी वाटस जावाले. माले हाऊ रस्ता बोलता आवडस, एकदम जबरदस्त रस्ता, मजा येतो का मित्र या रस्ता. ये एक विठोबा महाराज ना मंदिर शे खामखेडा ना पुढे, एक नंबर मंदिर शे बघा मंडळी, एकदम सुंदर. इथे बसल्यानंतर अशी शांतता फील होत मंडळी. जय विठोबा महाराज.
मग काय आम्ही कळवणले पोची गौत. कळवणले भाऊ मासावाला भाऊ, या मासावाला भाऊ म्हणतात दे रे भाऊ मासा दे रे दादा, मासा दे रे भाऊ, म्हटलं पटकेशी दे रे. तो बी नेमका येल होता, त्यानी बी तयारी चालू होती. मग त्याने आमनामुळे काढ त्यानं वाला ते जाडा जुडाना पहिले मासा, मग त्यानी काढा कटला मासा शे बघ मंडळी.
ताजा शेत ना.
अहो 320 रुपये किलो ना मासा शे. मग आम्ही 1 किलो गीज गिदा ना डायरेक्ट. मग
बर्फ महाड केलं.
म्हटलं खाईस घेऊ तर आज समाधानी खाल.
डोकची नका टाकू तेवढं. नाही नाही, टाकूच नका, ते चालतच नाही ते.
मग मासावाला भाऊले म्हणतं भाऊ जरा उचलता हात घे रे, पटापट खाण रे म्हणतं ते. मग गडी लटकणार ना शक्तिमान सारखा. मग कटाकट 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 पटकशी 1 किलो मोज भाऊ म्हणतो, आमले भूक लागेल शे जोरात ती बी. मंडळी आठ एक हॉटेलचे निवांत सागर मनीसक, तिथला कारागीर इतकं सुंदर बनाडस ना, कनाशी रस्ताले हॉटेल शे तो. आमले जवळ बी चान्स भेटना आम्ही इकडे जातच खावाले. मग.
सध्या कांदाले जास्त भाव असल्यामुळे या पा लाईनशीर ट्रॅक्टर. कांदाले भाव चांगला शे, त्याना शेतकरी वर्ग बी खुश शे मस्तपैकी. मित्र, हाऊ कळवण कनाशी रस्ता शे. कळवण पशी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरवर शे हॉटेल. गिरणा नदीना पूल वलांडा का लगे हॉटेल शे होती. हाऊ डोंगर वलांडा का समोरला. हाई आपली गिरणा नदी. हाई वनी आपली हॉटेल निवांत सागर. आटे निवांत बशीसन मासा खावा. एक नंबर मासा बनाडतस या, एकदम भारी. मग आटे पोचल्यावर कारागीरले म्हणतं, भाऊ कारागीर साहेब, ओ कारागीर साहेब म्हटलं, ते मासा बनाडी द्या हो म्हणतं आमले एकदम भारी तुमना हातना, अर्धा फ्राय बनाडा भाऊ म्हणतं आणि अर्धा गिल्ला फ्राय बनाडा हो दादा म्हटलं. मग त्या म्हणे चालय ना म्हणे, बनाडतस ना म्हणे. इकडे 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 पडदा होता रे. का रे? तिकडल्या कॅबिनले पडदा होता. मग आटे टेबल ई बठोत आम्ही. टेबल तर भलता भारी होता त्यासनावाला, स्वच्छ एकदम, एकदम भारी. मग आपला फिश वना, फिश रोस्ट एक नंबर क्वालिटीना शे बरं का मंडळी, एकदम भारी लागत बरं का हो. फिश फ्राय एकदम क्वालिटीना. या मंडळी खावाले.
कुणाल.
थोड़ा चाट मसाला, कांदा अच्छे से ला रे, अच्छा प्याज
वेटरनं नाव कुणाल होतं. मग कुणालले सांगे भाऊ म्हणे जरासा चाट बीट मसाला आण रे म्हणे. यांना सांगे चाट मसाला खावानी मजा वेगळी रास. माले काय बिगर चाट मसाला नाही बी आवडस तर चालू घेतो खावाले. <laughs> एक नंबरची क्वालिटी मंडळी, एकदम सुंदर, एकदम जबरदस्त.
लिंबू मारे.
जोडदार म्हणे निंबू बिंबू निपडी घे दादा म्हणे, एकदम भारी लागस म्हणे निंबू लिपडी सर निपडीन मग लागून बिलगनूत परत खावाले. मग काय 15 मिनिटात खाईन संपाडीन मोकळं ना. एकदम क्वालिटी ना होता ना तो. तदळ जावरी दिला ना आम्ही मग दोन्हीसनी. त्या जोडूदारले म्हणा, जोडूदारले आवडत नाही खरं व्हिडिओ मा येईल, नाही तर त्याले बी दकडतो मी. तो म्हणत कसायले बा पोट भर काय ना मंडळी, समाधानी होई.
नाही तर.
आता थोडासा चिकट घेतात ना म्हटलं दही घेऊन. आता थोडा टाइम मा गिला फ्राय येणार शे म्हटलं भाऊ 10-15 मिनटं लेट येऊ दे. आई आत्ते खादं आई थोडंसं खाल जाऊ दे म्हटलं भाऊ, मग परत खावायला सुरुवात करणे पडे. आखी मंडळी क्वालिटी वेगळीच आहे हॉटेलनी, खरं म्हणजे कारागीरच बोलता हुशार शे तो. त्याला मग एवढा लांबी लागतो आम्ही कावाले बी एकदम भारी ना. मग काय कारागीरनी गिल्ला फ्राय बी की हो ना, सॉरी वेटरनी. मग काय गिल्ला फ्राय वाढीन मोकळा घ्या ना वेटर. मग आम्ही बी तो 15-20 मिनिटात संपाडीसन मोकळा वेगोत. आवडा उरेल चे उरेल ना काय करा ना म्हणतं. मग जोडूदारले म्हटलं भो आपला दुकान मग ओम शे ओमले दिदीत म्हटलं. ओम आपला पक्का भाऊ ना चिरंजीव शे. मग त्यांना करता पिशवी मग पॅक करी की वेटरले म्हणतं बिल आण रे भाऊ पटकेशी. मग बिल दिसन आम्ही निघनोत ना. चाल भाऊ म्हटलं आई उचल आते गंज होई घ्या ते म्हटलं बरा येळ होई घ्या दुकानकडे बी जाणं पडी भाऊ म्हणतो. मग आम्ही हाव 2 तास ना शो पुरा करी की जाणं निघनोत ना लगेच सटाणाकडे. कुणाले म्हणतं धन्यवाद बरं भाऊ, परत येसूत म्हणतो आम्ही खावाली. मग निघनोत आम्ही सटनाकडे.
उन्होंने भाकरी बना के दिया.
वो पाली के हाथ के खाया हमने. वो पाली में जो नहीं लोग खाते.
मंडळी, आज ना ब्लॉग तुमले कस काय वाटणार? जर का आवडना होई तर चॅनलले लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काही चुकाय नाही ते बी सांग द्या मंडळी. आज ना ब्लॉग आठेच संपवत मंडळी. चला, बाय मंडळी, बाय बाय.